आणि महाराष्ट्रात प्रथमच पाच टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणुकींचं मतदान होणार आहे. नऊ कोटी बारा लाख चौवेचाळीस हजार सहाशे एकोणऐंशी मतदार यावेळेला मतदानाचा हक्क बजावण्यास पात्र आहेत. विदर्भातल्या कडक उन्हाच्या पट्ट्यात पहिलं मतदान आहे. तारखा जाहीर झाल्या आहेत. तारखा जाहीर झालेल्या असतानाच राहुल गांधी नेमके मुंबईत आहेत. उद्या त्यांच्या न्याययात्रेची समारोप सभा ही इंडिया आघाडीची पहिली प्रचार सभा ठरणार आहे. हिंगोली, नांदेड आणि परभणी इथे मराठा आंदोलन अत्यंत प्रखररित्या गेल्या काही दिवस सुरू आहे. ते सगळं जे क्षेत्र आहे ते दुसऱ्या टप्प्यात मतदान करणार आहे. डान्स ऑफ डेमोक्रेसी सुरू झालेला आहे. नमस्कार, the politics मध्ये Mrunalini Nanivadekar सकाळ आपलं स्वागत करते. खरा सामना सुरू झालेला आहे, कारण तारखा घोषित झालेल्या आहेत. गेल्या काही महिन्यांपासून कोणता मुहूर्त कोणता मुहूर्त ही उत्सुकता निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेनंतर शमली आहे आणि महाराष्ट्रात प्रथमच पाच टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणुकींचं मतदान होणार आहे. खरं तर येणाऱ्या काळामध्ये निवडणुका जशा उलगडत जातील तस तसं प्रत्येक फेजमध्ये काहीतरी वेगळं चित्र समोर येईल, वेगळे प्रचाराचे मुद्दे असतील. देशभरात जशी निवडणूक पुढे पुढे सरकत जाणार आहे त्याच गतीला यावेळेला पहिल्यांदाच महाराष्ट्र मॅच करतोय आणि महाराष्ट्रात तब्बल पाच टप्प्यात निवडणुका घेण्याचं ठरलंय. काही मनोरंजक आकडेवारी पाहू आणि मग टप्प्यांकडे जाऊ. महाराष्ट्रात तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस ला मतदारांची अंतिम यादी प्रकाशित झालेली आहे आणि निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या या यादीनुसार नऊ कोटी बारा लाख चौवेचाळीस हजार सहाशे एकोणऐंशी मतदार यावेळेला मतदानाचा हक्क बजावण्यास पात्र आहेत. डान्स ऑफ डेमोक्रेसी सुरू झालेला आहे. महाराष्ट्राचं गेल्या काही दिवसातलं राजकारण पाहता हे नृत्य शास्त्रीय आहे की नाक्यावरचं याबद्दल न बोललेलं बरं आहे. सर्व नेत्यांनी, सर्व राजकीय पक्षांनी गेलेली पत पुन्हा सावरत प्रचाराची पातळी आणि लढण्याची लढाईची पातळी देखील योग्य ठेवावी असं मतदार राजाला निश्चित वाटतंय. पण ही मूक बिचारी गरीब जनता फार काही बोलू शकत नाही. फक्त आपलं मतदान आता यंत्रावर दाबू शकते. बोट दाबून या भारताचा लोकशाहीचा भाग्यविधाता कोण ते ठरवू शकते. अजून एक मनोरंजक आकडेवारी आहे. महाराष्ट्रात जवळपास सत्त्याण्णव हजार तीनशे पंचवीस मतदान केंद्र यावेळेला स्थापन होणार आहेत.
हा आकडा देखील विक्रमी आहे महाराष्ट्राच्या दृष्टीने. लोकसंख्या वाढते तशी मतदान केंद्र वाढत जाणार हे उघड असतं. यावेळेला जवळपास एक लाख संख्ये इतकी मतदान केंद्र असणार आहेत. ही केंद्र गडचिरोलीच्या नक्षलवादी भागात असतील, ही मेळघाट मधल्या जिथे जाताही येत नाही वाहनांना अशा ठिकाणी हत्तीवरून मतदान यंत्र देखील पोहोचवली जातील, ती मुंबई सारख्या टोलेजंग इमारतीत असतील, ती झोपडपट्टीत मतदान केंद्र असतील, चाळीतल्या लोकांना आपला आवाज देता येईल. पण सर्व भारतीय मतदार पुन्हा एकदा आपला नेता निवडून द्यायला सज्ज झालेले आहेत. महाराष्ट्रातला पहिला टप्पा होणार आहे एकोणीस एप्रिलला. एकोणीस एप्रिलचं मतदान हे खास विदर्भातलं मतदान आहे. कदाचित इथे उन्हाळा कडक असतो, दुर्भिक्ष असतं पाण्याचं, त्यामुळे या भागामध्ये निवडणूक आयोगाने पहिला टप्पा ताबडतोब घ्यावा आणि जे अत्यंत प्रखर उन्हाचे जिल्हे आहेत तिथे मतदारांना कर्तव्य बजावण्याची संधी ज्या काही बऱ्या वातावरणात असेल ती द्यावी अशी सोय पाहिलेली दिसते. रामटेक, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चिमूर आणि चंद्रपूर या विदर्भातल्या कडक उन्हाच्या पट्ट्यात पहिलं मतदान आहे. अजून सर्व उमेदवार जाहीर झालेले नाही. रामटेक आणि गडचिरोली याचा महायुतीमध्येच अद्याप वाद आहे कोणी लढायची, पण महाराष्ट्रातले अतिशय महत्वाचे नेते वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या चंद्रपुरात पहिल्या टप्प्यात एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे. दुसरा टप्पा आहे सव्वीस एप्रिलला, ज्यात विदर्भातली या टप्प्यात नसलेली गावं मतदारसंघ म्हणून समाविष्ट करण्यात आली आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड आणि परभणी असे मतदारसंघ दुसऱ्या टप्प्यात मतदानाचा हक्क बजावतील. मराठवाड्यातले तीन मतदारसंघ आहेत. विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमारेषेवर यवतमाळ येतं. हिंगोली, नांदेड आणि परभणी इथे मराठा आंदोलन अत्यंत प्रखररित्या गेले काही दिवस सुरू आहे. ते सगळं जे क्षेत्र आहे ते दुसऱ्या टप्प्यात मतदान करणार आहे. तिसरा टप्पा आहे पश्चिम महाराष्ट्र, जिथे पवार कुटुंबातली एक मोठी लढत होऊ शकेल. सात मेला बारामती, रायगड, धाराशिव, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर आणि हातकणंगले असा कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातले जवळपास सर्व मतदारसंघ मतदान करणार आहेत. चौथा टप्पा आहे उत्तर महाराष्ट्राला, जो उत्तर महाराष्ट्र सध्या भारतीय जनता पक्षाला अनुकूल समजला जातोय.
नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, छत्रपती संभाजीनगर म्हणजे जुनं औरंगाबाद, मावळ, शिरूर, अहमदनगर, शिर्डी, बीड याबरोबरच महाराष्ट्राचं सांस्कृतिक केंद्र आणि विद्येचं माहेरघर आणि काय काय ऑक्सफर्ड वगैरे असलेल्या पुण्यामध्ये मतदान होणार आहे. पुणेकरांची मतदानाची तारीख आहे तेरा मे. पाचवा टप्पा अगदी मेच्या अखेरीला येतोय. खरं तर धुळ्यासारखं पाण्याचं दुर्भिक्ष जिथे जाणवतं हा मतदारसंघ पाचव्या टप्प्यात मतदान करणार आहे. दिंडोरीत मतदान होणार आहे. नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि भारताची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईतल्या सर्व सहा मतदारसंघांमध्ये वीस मे रोजी मतदान होणार आहे. तारखा जाहीर झाल्या आहेत. तारखा जाहीर झालेल्या असतानाच राहुल गांधी नेमके मुंबईत आहेत. उद्या त्यांच्या न्याययात्रेची समारोप सभा ही इंडिया आघाडीची पहिली प्रचार सभा ठरणार आहे. आता रणकंदनाची तारीख ठरली असल्यामुळे सर्व पॉलिटिकल ऍक्टिव्हिटीज फास्ट होत जातील हे दिसत आहे. खरं तर महाराष्ट्राला यावेळी दुष्काळाचा गहिरा सामना करावा लागणार आहे. या दुष्काळाच्या छायेत ज्या निवडणुका होत आहेत त्या सत्तारूढ आघाडीला कौल देतात, मोदींचं गारूड मान्य करतात की कुठेतरी दोन टर्मच्या अँटी इन्कम्बन्सीमुळे हाताला रोजगार नाही, थोडीफार महागाई वाढली आहे, जागतिक प्रमाणात जरी कमी असली तरी, आणि दुष्काळाचं वातावरण आहे, अशा परिस्थितीत मतदान होणार आहे. खरं तर मुंबईला मतदान वीस मे रोजी झाल्यानंतर लगेचच चार जून रोजी मतमोजणी होणार आहे. त्यामुळे मुंबईकरांना आपला पंतप्रधान कोण, राज्य कोणाचं, जनता कोणाबरोबर हे बघण्याची प्रतीक्षा बाकी महाराष्ट्राच्या तुलनेत कमी करावी लागणार आहे. पण बिगुल वाजलाय आणि आपण सगळे लोकशाहीच्या या सर्वात मोठ्या घडामोडीला सामोरे जाणार.